आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकर या गावामध्ये आज या ठिकाणी भाजप पक्षाचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. काय कारण आहे या ठिकाणी यायचं? या ठिकाणी वडगाव निंबाळकर मध्ये कोणतं असं पद मिळाले या उमेदवार या ठिकाणी मिळालेलं आहे. या आपण एक यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार, काय सांगाल? तुम्ही तुमचा परिचय द्या आणि कशा तुम्ही वडगाव आलात काय?
मी विनायक नाना हे पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष आहे. आज महाराष्ट्राच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्याच्या तालुका अध्यक्षाच्या नेमणुका झाल्या आहेत. त्या संदर्भात ज्या नेमणुका झाल्या आहेत त्याचे जे पत्र होतं जे जिल्ह्याच्या प्रदेशाच्या वतीने जिल्ह्याच्या मार्गदर्शन झाले. आज महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच पटना जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे असतील, आता प्रभारी म्हणून जे आमचे निवडणूक प्रभारी म्हणून सदाशिवभाऊ काळे आहेत, त्यांच्या आदेशाने आज तर पुणे जिल्ह्याच्या प्रत्येक मंडळामध्ये नेमणुका होत आहे. त्या नेमणुका होत असताना तालुक्याच्या वतीने विविध प्रश्नावली तयार करून इच्छुकांची यादी मागून त्यानंतर ते पात्र आहेत की नाही याची सर्व वर्गवारी करून एक परीक्षा थोडक्यात घेण्यात आली आणि त्याचे पेपर ज्यावेळेस जिल्ह्यातर्फे प्रदेशला गेले ते त्यानंतर तदनंतर तेथूनच प्रदेशवरून संघटनात्मक कार्य कुणाचं आहे, अनुभव कसा आहे, हे सर्व गोष्टी पाहून प्रत्येक मंडळामध्ये तालुका अध्यक्षाची नेमणूक झालेली आहे. त्या अनुषंगाने मी आज बारामती पश्चिम मंडळामध्ये माननीय सुनील भाऊ माने यांची नेमणूक झालेली आहे. त्यांच्या नेमणुकीच्या संदर्भात नेमणूक पत्र घेऊन आज त्यांचं अभिनंदन करण्यासाठी इथे आलेलो आहे. त्यांचा अनुभव, आम्ही जो अनुभव आला, त्यांचं संघटनात्मक कार्य खूप चांगलं आहे आणि खूप वर्षाचा त्यांचा अनुभवही आहे आणि तो असा त्यांना उपयोगी पडेल. आणि आमची संघटना वाढीसाठी बारामती पश्चिममध्ये आतापर्यंत आम्ही बघितलं की त्यांच्याकडून 60% जास्त आमच्या बूथ समित्या असतील, कमिट्या असतील, सर्व तयार झालेल्या आहेत. आता राहिलेले जे उर्वरित असेल तर त्यांनी अशा पूर्ण करून संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावा अशी पक्षाची अपेक्षा आहे. त्यानिमित्त मी पुन्हा एकदा त्यांचे अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी भाजप पक्षाने अध्यक्षपदाची निवड केलेली आहे. संघटित कार्य असेल किंवा पाठीमागचा कार्यकाळ कसा आहे कार्यकर्त्याचा हे पाहून या त्यांना अध्यक्षपद मिळालं आहे. काय सांगाल? पण प्रथमतः तुमचं अभिनंदन, तुम्हाला अध्यक्षपद मिळालंय. काय सांगाल, तुमचं कार्य कसं आहे आणि काय तुम्हाला अध्यक्षपद मिळालं तर आनंद कसा सांगाल तुम्ही?
मी पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि पक्षाने सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या खांद्यावर तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. प्रथमतः मी पक्षाचा आभारी आहे. पक्षाच्या ज्या काही योजना असतील त्या तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम मी 100% करणार आहे, एवढी मी या निमित्ताने ग्वाही देतो.
गेले मागील कित्येक वर्ष पक्षाशी एकनिष्ठ राहून कार्य करून आज त्या त्या कार्याचे त्यांना फळ मिळालं आहे आणि त्यांना पुढील भविष्यासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा.
कार्याध्यक्ष रवीजी चव्हाण साहेब आणि आपले जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे, तसेच प्रभारी आपले सदाशिवभाऊ खाडे यांच्या ज्या निवड प्रक्रियेनुसार, यांच्या आदेशानुसार आज आपल्या बारामती दक्षिणमध्ये निवड करण्यासाठी मी आलेलो आहे. ऍक्च्युली सगळी प्रक्रिया सर्वांना माहिती आहे की सर्व प्रक्रिया एकदम पारदर्शकपणे पूर्णपणे वरती पाठवून त्यांच्या नियमानुसार त्यांनी नाव धरून खाली पाठवली आहे. तर त्यानुसार आपल्या तालुक्यामध्ये सुनील भाऊ माने यांचं नाव वरून सूचित केलेलं आहे. तर मी त्यांचं अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो. आणि इथून पुढे त्यांनी जे संघटनात्मक कार्य आहे, संघटनात्मक कार्य आहे त्यांच्या तर त्यामध्ये सहभागी होऊन आता मी बघितलं तुमच्याकडे जी एकजूट आहे काम करण्याची, जी बघितली की आतापर्यंत होती जात नाहीये किंवा कुठेतरी कोण जिल्ह्याचं म्हणा, कोण पाठबळ म्हणा किंवा आपल्याहून काम करण्यात कुठेतरी कमी पडत आहोत. तर मी तुम्हाला इथून पुढे सर्व कार्यकर्त्यांना ग्वाही तर देतोच पक्षाच्या वतीने, सर्व तुम्हाला जी मदत असेल कुठल्या असेल ते सहकार्य नेहमी केलं जाईल. पण त्यासाठी आपण पण आपल्या पक्षाचं संघटन चालल्या दृष्टीने पुढे जाण्यासाठी प्रयत्न करा. संघटन हा महत्वाचा विषय आहे. बूथ यादी आपण नॉर्मली घेतो की आजकाल आम्ही बघतो की आता इलेक्शन आलं की तेवढ्या पुरतं बूथ तयार करणं हा मर्यादित भाग असल्यामुळं आपल्याकडे जास्त आपण पक्षवाढीस कुठेतरी कमी पडतो. पण ही बूथ समिती जी तयार केली जाते की पूर्वी जे सांगत आलेले आहेत, तर ती नेहमी 50% जर तुम्ही टार्गेट आतापासून केलं तर भावी आयुष्य ग्रामपंचायत पासून ते तुम्हाला उपयोगी असतं. म्हणजे बरेच जण ग्रामपंचायत लढले असतील, ज्यावेळेस बूथचा अभ्यास करायला लागतो त्यावेळेस तुम्ही गावातल्या प्रत्येक बूथचा प्रत्येक माणसाचा हिशोब कुठं कोण राहतं त्याची यादी तयार करत असतात. तर त्या निमित्तानेच सर्वच हे महत्वाचं संघटन आहे, त्या निमित्तानं तुम्ही प्रत्येक माणसाकडे पोहोचवता. आज आपण बघतो विविध लाभार्थी असतात, त्या लाभार्थींना काहीतरी देण्याचं हे असतं, त्या निमित्त आपण जात असतो. तर हा एक प्रयत्न असतो, शासन सर्व काही करत असतं, पण आपण शासनापासून शासन ते जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी हे जो मध्यस्थी आहे म्हणून तो दुवा म्हणून आपण काम करून आपलं जे राजकीय करिअर आहे ते घडवण्यासाठी प्रयत्न करावा. मी तालुका अध्यक्षांना सांगेन, सर्वांना तुमच्या इकडे चांगली टीम आहे, संघटित करा, सगळ्यांचा योग्य वापर, कुणाला कुठल्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रानुसार त्याचा वापर करून तुम्ही तुमचं संघटन, तुमचा तालुका मजबूत करून भविष्यात जे राजकीय इलेक्शन येतील किंवा अजून कुठल्या घडामोडी होतील त्यात तुमचं टार्गेट जर 50% नेहमी असलं तर म्हणजे जे जिल्हा असेल किंवा इतर ठिकाणी तुमचं नेहमीच लौकिक वाढत जातो आणि जास्त लक्ष आपल्या तालुक्याकडं किंवा आपल्या लोकांकडे बघितलं जातं. तर मी पुन्हा एकदा आपलं तालुक्या जिल्ह्याच्या वतीने आणि तालुक्याच्या वतीने अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आपल्याला पुढल्या राजकीय जीवनात हार्दिक अशा शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आनंदाची गोष्ट आहे. काही आपले जिल्हाध्यक्ष भाजपा काँग्रेस अशा अपेक्षेने आपण सगळे थांबलो होतो आणि भाजपमध्ये जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असलो तरी पण पक्षाची काय भूमिका आहे किंवा पक्षामध्ये कुठलीही जात पात न पाहता आणि आणि सरकारने
पक्षाची ध्येय धोरण विचार तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम माझ्याकडून होईल. पूर्ण ताकदीने पक्षासाठी काम करणार आणि त्या सगळ्यांच्या सहकार्याने करणार आणि सगळ्यांनी उपस्थिती दाखवली इथं त्या सगळ्यांचे आभार मानतो.
राकेश पवार. तर आज मानेंची निवड झाली, तर मी फक्त मानेंविषयी सांगतो का मला मानेंचा अनुभव कसा बस.
हो, ठीक आहे.
माने म्हणजे पहिल्यांदा मी भेटलो असं 2-3 वर्षापूर्वी मानेंना भेटलेलो. मग मी RSS काम करत होतो. RSS काम करताना म्हणजे पक्ष बीजेपी RSS काम करत असताना मानेंशी भेटणं झालं. तर माने म्हणले तुम्ही कार्यकर्ता चांगले, पण म्हणले की लोकांपर्यंत तुम्ही हे पण पोहोचवा की आपलं सरकार किंवा आपल्या सरकारची योजना कशा गेल्या पाहिजेत, तुम्ही त्यातनं तुम्ही पण हे करा, काय करून घ्या, तुम्ही विकास कसा झाला पाहिजे, कार्यकर्ता कसा तयार झाला पाहिजे, याविषयी मला मानेंनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर मग मानेंचं आमचं मग हे झालं, काय झालं, कोऑर्डिनेशन झालं. मग त्यांच्यावर राहून राहून मग आम्ही सुद्धा पक्षात काय केलं, काम पक्षात काम करायला लागलो. म्हणजे माने असं वाटणार नाही की तुम्हाला तालुका अध्यक्ष किंवा मोठा माणूस आहे, तो आपल्यातलाच माणूस आहे, आपल्या बरोबर बसणार, आपल्या बरोबर हा माणूस आहे. आणि अशा माणसाची खरं गरज पक्षाला आहे, जे पक्षाला पुढे घेऊन जाते. आणि असेच माणसं आपल्या पक्षाला जी निवड केली पक्षाने ती खरंच चांगली केली, एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.
वडगाव, मोरगाव आणि करंजीपूल निंबूत गटाचे दोन्ही जिल्हा परिषद गटाचे एक मंडळ स्थापन करण्यात आले. त्यात अध्यक्ष म्हणून माझे मित्र सुनील माने यांची निवड करण्यात आली. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन प्रथमतः करतो. ते पत्र आमचे मित्र पुणे जिल्हा उपाध्यक्ष विनायकजी ठोंबरे यांनी दिलं, त्यांचे प्रथमतः मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी ही आता आम्ही ह्या पार्टीत 95-96 पासून सुनील माने आम्ही काम करत होतो, करतोय अजून पण. तर सुरुवातीला आम्हाला इतका त्रास झाला, तो थोडक्यात सांगतो तुम्हाला की मुंडे साहेबांचा कार्यकाळ त्यावेळेस 96 पर्यंत, 97, 98 पर्यंत आम्हाला लाभला. त्यांची साथ आम्हाला मिळाली. मी तर होळगाव माझा असून एक अल्पसंख्याक म्हणून मी त्यावेळेस लढलो, ग्रामपंचायत निवडणूक लढवल्या, कारखाना लढवला आणि 96-97 दोन वेळा आत बसलो. का तर बोगस मतदान होऊ नये म्हणून मारामाऱ्या झाल्या. त्यावेळेस भारतीय जनता पार्टी म्हणलं की ह्या तालुक्यात इतकं कठीण परिस्थिती होती की ढोरे साहेब सांगतील काय परिस्थिती होती, त्यांच्या विरोधात बोलणं, उभं राहणं सुद्धा अवघड होतं. त्या काळी आम्ही कसं टिकलो. सुनील माने कठीण पोलापासून निंबूत पर्यंत आम्ही दोघांनीच हा पक्ष जिवंत ठेवला. त्यावेळेस सगळे निघून गेले आम्हाला सोडून, जे जे प्रवेश केले का मुंडेच्या काळात ते सुद्धा सगळे गेले, राष्ट्रवादीत गेले. आम्ही फक्त पक्षात एकनिष्ठतेने आजपर्यंत राहिलो. त्याचं फळ म्हणून आमच्या मित्राला हे पद आज जाहीर झाले. त्याबद्दल मी पक्षाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि थोडक्यात माझं सर्व थांबवतो.
तालुका अध्यक्षाचं पत्र देण्यासाठी आले त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो व आपण सर्वजण कार्यक्रमाला इथं आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल आपण सर्वांचे माने साहेबांच्या वतीने सर्वांचे हार्दिक असे आभार मानतो व आपल्या सर्वांच्या वतीने माने साहेबांना पुढील वाटचालीसाठी सर्वांतर्फे शुभेच्छा देतो. एवढं बोलून थांबतो.
जमवली आणि पैसा घेऊन कधी गर्दी नाही जमावली.